मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील पळसगाव जिल्हा परिषद शाळेच्या आवारात ग्रामस्थ आणि पळसगाव विकास मंडळ यांच्या वतीने साठ आयुर्वेदिक तसेच फळझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यातून पळसगाव तरुण युवकांचा एकच ध्यास आणि गावचा विकास अशा पद्धतीची सध्या वाटचाल सुरू ठेवली आहे. पळसगाव विकास मंडळाच्या होतकरू कार्यकर्त्यांनी याच्यापूर्वीही गावामध्ये गरीब चंचल महाराज यांच्या मठाच्या परिसरात चांगल्या प्रकारची झाडे लावून विकास काम करून दाखवली आहेत आणि आता शाळेच्या पाठीमागे आणि पुढील आवारामध्ये साफसफाई स्वच्छता करून वेगवेगळ्या प्रकारची साठ आयुर्वेदिक फळझाडे लावण्याचा उपक्रम राबवलाय. याच्या अगोदर शाळेतील मुलांच्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने कॉम्प्युटर, लॅपटॉप, टीव्ही देण्यात आला आहे. आता सध्याला साठ झाडांची लागण केली असून शाळेतील मुलांनी ही रोज पाणी घालून त्याची काळजी घेऊन झाडं मोठे करायचे आहेत. यातून जे विद्यार्थी झाडांचे चांगले संगोपन करतील त्याला ग्रामस्थांच्या वतीने छानपैकी बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामुळे शाळेतील मुलं आतापासूनच काळजीपूर्वक कामाला लागलेली दिसून येत आहेत. अशा तऱ्हेने शाळेतील मुलांना आयुर्वेदिक फळझाडांविषयी चांगली माहितीही मिळणार आहे आणि वृक्षारोपणाविषयी एक प्रकारे आवड निर्माण होणार आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज इथे आपण आलो जिल्हा परिषद शाळा पळसगाव. आज इथे वृक्षारोपण करण्यात आले आहे ग्रामस्थाच्या वतीने. चिंच, पाम, फणस, सुपारी अशा अनेक आयुर्वेदिक झाडाची इथे आज लागण केलेली आहे. तर आज ग्रामस्थाकडून आपण जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, बोला.
काय नाही, आमचं एक हे मंडळ आहे गावचं, विकास मंडळ म्हणून आहे. आणि हे विकास मंडळातली मुलं जी आहेत अशा बऱ्याच काही काही गोष्टी करतात गावातमध्ये, विकास किंवा जनरली काही जे असेल ते. आता हे गावातमध्ये एक लक्ष्मीआईचं मंदिर होतं, लक्ष्मीआईच्या मंदिराला सुद्धा बराचसाच खर्च करून त्याचा तो एक वटा बनवला या विकास मंडळाने.
अच्छा. अच्छा. हां.
आत्ता या पोरांच्या लक्षात आलं की बाबांनो आपण थोडंसं शाळेच्या बाजूनं कंपाऊंड करायचं आहे, त्याच्या बाजूला आता आपण काय ते आतमध्ये झाडझुडे काय लावले पाहिजे, झाडं लावली पाहिजेत.
बर.
त्याच्यामुळं पर्यावरणाचा सुद्धा थोडासा, आणि या शाळेला काय एकदम ही अशी मोकळी शाळा पडलेली आहे, तर याच्यामध्ये समजा झाडं असतील झाडं असतील तर या शिकणाऱ्या मुलांनी सुद्धा त्याला ऑक्सिजनचा बी काही परिणाम होऊ शकतो, म्हणजे ऑक्सिजनसुद्धा मिळू शकतो.
अच्छा.
हे मुलं तगडी राहू शकतात किंवा खेळायचं तेज येऊ शकतं त्यांच्यात. ह्या असे ह्या विकास मंडळाने हे झाडं लावण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
म्हणजे अनेक प्रकारचे झाडं लावल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा कळेल की ह्या हे असं फणस झाड असते, हे सुपारी झाड असते, असं त्यांना एक म्हणजे नॉलेज येईल, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अनेक प्रकारची झाडं लावलेत. हो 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 अनेक प्रकारची झाडं लांब जाऊन झाडं घेऊन आलेली आहेत. इथली साफसफाई करून खड्डे काढून माती लांब आणलेली आहे, याची काळी झाडाची काळी माती आणलेली आहे या झाडांच्यासाठी.
अच्छा. अच्छा.
हां, अनेक प्रकारची झाडं लावलेली आहेत त्याच्यात.
आज खरोखर अतिशय आनंद होत आहे. पळसगाव विकास मंडळाच्या होतकरू कार्यकर्त्यांनी याच्याही पूर्वी चांगले कार्यक्रम केलेले आहेत आणि आजचा कार्यक्रम अतिशय चांगला आहे. अतिशय वृक्षारोपण सुंदर प्रकारे केलेलं आहे. त्यांनी विविध प्रकारची फळबागा झाडं किंवा आयुर्वेदिक झाडं यांची लागण केलेली आहे. याच्यासाठी तरुण वर्गाने खूप कष्ट घेतलेले आहे. जे सी बीच्या साहाय्याने खड्डे काढणे, माती आणणे, झाडांना पाणी घालणे अशा प्रकारचे. याच्यापूर्वीसुद्धा त्यांनी आपलं मठ आहे ग भारतीय गरीब चंचल महाराजांचा, तिथंसुद्धा असेच विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. तर हे पळसगाव विकास मंडळाचे तरुण कार्यकर्ते आहेत. याच्यापूर्वीसुद्धा त्यांनी शाळेला लॅपटॉप देणं, प्रिंटर देणं किंवा शाळेचं भरपूर त्यांनी मदत केलेली आहे.
अच्छा.
शाळेत वह्या, पुस्तकं, दप्तर वाटणं असे चांगले चांगले उपक्रम हे तरुण मुंड मुलं करते ते आहे. आणि या तरुण मुलांचं एकच ध्येय आहे, एकच ध्यास, पळसगावचा विकास.
मागील आपण घाण कचरा होता त्याचे सुद्धा आपण नियोजन केलं आहे, तेही काढलेलं आहे. आणि आता आपण हे म्हणजे आपला उपक्रम असा राबवलेला आहे की जर प्रत्येक आता साठ झाडापैकी जर प्रत्येकी पहिल्या दहा झाडं जर चांगली आली तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला काहीतरी मंडळातर्फे काहीतरी आपण बक्षीस देणार आहे, असं नियोजन केलं आहे. साठ झाडापैकी जी दहा झाडं पहिली चांगली येतील जी मुलं आणतील त्यांच्यासाठी काहीतरी नियोजनबद्ध केलं जाईल,
अच्छा. म्हणजे मुलांना तुम्ही बक्षीस देणार आहे
बक्षीस देणार आहे. पहिल्या दहा जी झाडं येतील चांगली, हां, त्या मुलांनी बक्षीस रूपात काहीतरी संगोपन करणार ते पहिल्या दहा झाडं संगोपन
चांगली, म्हणजे ते झाडाचं संगोपन करणार मुलं, त्या मुलांना तुम्ही बक्षीस देणार,
हां, बक्षीस काहीतरी बक्षीस रूपात काहीतरी शैक्षणिक साहित्य दिलं जाईल, शैक्षणिक साहित्य दिलं जाईल.
शैक्षणिक साहित्य. हो.
की पळसगाव ग्रामस्थ तसेच विकास मंडळ पळसगाव, सर्व विद्यार्थी, बालचमू या सर्वांच्या उत्स्फूर्त सहभागातून, सर्वांच्या अथक प्रयत्नातून जे हे वृक्षारोपण आज आपण इथं साकार करतो. यामध्ये आयुर्वेदिक झाडे आहेत, फळझाडे आहेत, विविध प्रकारच्या झाडांचं आपण इथं सर्वांच्या सहकार्याने इथं आपण वृक्षारोपण करतोय. तसेच यामध्ये सर्व मुलांनी तसेच ग्रामस्थांनी, विकास मंडळांनी जे काही योगदान केलं आहे ते एक नावाजण्यासारखं आहे आणि उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. याच्यातून एक आपल्याला घेता येईल ऑक्सिजन तर मिळेलच, पण मुलांना एक वृक्षारोपणाची किंवा एक आवड निर्माण होईल हा महत्त्वाचा उद्देश आहे. मुलांना फळझाडाविषयी माहिती मिळेल आणि याच्यातून सर्व सं सर्वांच्या सहकार्यातून सुंदर असा कार्यक्रम नियोजन करून केलेला आहे.
पळसगाव यांच्या वतीने आज जे गावचं मंडळ आहे या मंडळानं शाळेचा पट विचारला आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावे एक झाड दिलं.
हां. हां.
आम्हाला चालू वर्षी म्हणजे हा उपक्रम राबवायचाच होता, एक पेड माँ के नाम, प्रत्येक विद्यार्थ्यानं एक झाड लावायचंच आणि ते जगवायचंच.
अच्छा.
मग त्याच्याबरोबर तिथं पालकही सहभागी पाहिजेतच त्या झाडाबरोबर. तसं आम्ही जोपर्यंत घोषणा जाहीर करणार तोपर्यंत हे मंडळ आलं आणि त्यांनी स्वतःहूनच आम्हाला स्फूर्ती दिली की आम्ही झाड घेऊन येतोय. त्यांनी जे सी बी आणला, खड्डे काढले, आणि आज झाडं लावायला उद्घाटनाला बोलवलं. विद्यार्थी ज्या ज्या विद्यार्थ्यांना जी झाडं दिली जातील नावं टाकून, ते विद्यार्थी त्या झाडांची जशी आई मुलाची काळजी घेते असं मुलांना आम्ही शिकवणार आहे त्या झाडाची कशी काळजी घ्यायची. आणि पुढच्या वर्षी याच दिवशी त्या झाडांचे वाढदिवस आम्ही साजरे करणार विद्यार्थ्यांच्या वतीनं.
अच्छा, आता मागच्या वर्षी किती पट होता, ह्या वर्षी किती पट आहे मुलांचा?
गेल्या वर्षी एकोणसाठ पट होता, चालू वर्षी सत्तावन्न पट आहे.
पट कमी झाला.
हो,
अच्छा अच्छा.
कारण पहिलीला दाखलपात्र मुलं कमी आहेत, वाढला पाहिजे की, पण जनन दराचाच परिणाम दाखलपटावर होतोय ना.
म्हणजे मुलं पट पट शाळेतला पट वाढला पाहिजे असं म्हणजे. अच्छा.
जनन दर कमी आहे, मग शाळेत मुलं कुठनं येणार आहेत एवढी?
अच्छा.
पहिलीच इयत्ता एकही मुलगा आम्ही इंग्लिश मिडियमला जाऊन दिलेला नाही.
अच्छा.
जेवढे आहेत दाखलपत्र तेवढी सगळीच मुलं आमच्या शाळेत आलेली आहेत.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.